महाराष्ट्रात पुन्हा आरक्षणाचं राजकारण पेटलंय. मनोज जरांगे पाटील यांनी 1994चा जीआर रद्द करण्याची मागणी केली. हा जीआर आहे तरी काय, त्यामधून नेमका कोणाला फायदा झाला आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागणीमागचं गणित काय, आज आपण हे सगळं सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय news18 lokmat. Manoj Jarange पाटलांनी स्पष्ट मागणी केली आहे की 1994चा जीआर रद्द करा, कारण या जीआरमुळे वंजारी समाजाला 2% आरक्षण मिळालं. त्यांचं म्हणणं आहे की मंडल आयोगानंतर छुप्या पद्धतीने आरक्षणात शिरलेल्या जातींना बाहेर काढलं पाहिजे.
मीही सरकारला मागणी करतोय. आता मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की 1994चा पण जीआर रद्द करायचा आहे. 50%च्या वर गेलेलं 2% आरक्षण पण रद्द करायचं. 1967च्या नंतर ज्या जाती घातल्या त्या 180, त्याच्यानंतर मंडल कमिशननं 14% दिलेलं आरक्षण, हे जे आरक्षण आहे या 14%च्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्या तर जवळपास 175 जाती आरक्षणात गेल्या, त्या पण काढा. याबद्दलही आता इथून पुढे मागणी केली जाणार आहे.
थेट शब्दात ते म्हणालेले आहेत की आरक्षणामध्ये केलेल्या 175 जाती या बाहेर काढा. म्हणजेच हा मुद्दा आता मराठा विरुद्ध सरकार इतकाच नाहीये, तर मराठा विरुद्ध वंजारी समाज असाही झालाय. 1994चा आरक्षण जीआर कधी लागू झाला तर 23 मार्च 1994. त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते शरद पवार. सामान्य प्रशासन विभागाने हा जीआर जारी केला. या जीआरचा क्रमांक आहे हा BCC 1093/2167/CR 141/93/16B हा या जीआरचा क्रमांक आहे. त्याचबरोबर या जीआरमध्ये, या जीआरच्या आधी खरं तर कशी टक्केवारी होती हे बघूयात. अनुसूचित जाती म्हणजेच SC आणि बौद्ध धर्म स्वीकारलेले 13% यांना आरक्षण होतं. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे ST यांना 7% इतकं आरक्षण होतं. विमुक्त जाती व भटक्या जमाती म्हणजे VJNT यांना 4% इतकं आरक्षण होतं. तर इतर मागासवर्ग म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणजेच OBC या प्रवर्गाला 10% इतकं आरक्षण होतं. म्हणजे एकूणच 34% इतकं आरक्षण या जीआरच्या आधी होतं. आता या जीआर नंतर आरक्षणाची टक्केवारी कशी वाढली ती पाहूयात. या जीआर नंतर SC आणि बौद्ध धर्म स्वीकारलेले यांना 13% आरक्षण, ST यांना 7% आरक्षण आणि VJNT मध्ये जे काही ABCD group येतात त्यांना 3.3%, 2.5%, 3.5% आणि 2% असं आरक्षण मिळालं. आणि OBC म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लासेस यांना 19% इतकं आरक्षण मिळालंय. म्हणजे एकूण टक्केवारी आरक्षणाची ही 50% इतकी झाली या जीआर नंतर. आता VJNT आरक्षण 4% 11% आलं.
त्यामध्ये OBC आरक्षण हे 10% 19% आलं. म्हणजे OBC plus VJNT मिळून 14% थेट आरक्षण 30% आलंय आणि त्यामुळे एकूण आरक्षणाची जी टक्केवारी आहे ती 50% इतकी झाली. GR मध्ये महत्त्वाचे काय परिणाम झाले तर आरक्षणाची मर्यादा वाढली, म्हणजे एकूण आरक्षण 34% 50% गेलं. सुप्रीम कोर्टाच्या इंदिरा सहानी प्रकरण 1992 मधील 50% मर्यादा गाठली. दुसरं म्हणजे VJNTचं उपविभाग VJA, NTB, NTC आणि NTD. तिसरं, वंजारी आणि धनगर समाजाचा समावेश झाला. वंजारी समाजाला NTD मध्ये 2% आरक्षण मिळालं. धनगर समाजाला NTC मध्ये 3.5% इतकं आरक्षण मिळालं आणि यामुळे समाजशास्त्रीय समीकरणं बदलली. मराठा समाजाची उपेक्षा या निर्णयामध्ये मराठा समाजाचा समावेश झाला नाही. मराठ्यांना ना OBC मध्ये ना VJNT मध्ये तेव्हा स्थानच दिलं गेलं नाही. त्यामुळे मराठा आरक्षणाची मागणी ही आता अधिकच तीव्र झाली. मराठा अभ्यासक बाळासाहेब सराटे म्हणतात, 1994 मध्ये पवारांनी मराठ्यांना वगळूनच OBCचं आरक्षण वाढवलं, त्यामुळे पवार हे मराठा आरक्षणाचे मारेकरी ठरले. न्यायालयीन वाद यामध्ये काय आहे ते समजून घेऊयात. 1994च्या GRला आव्हान देताना मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. याचिकाकर्त्यांचा दावा होता की आरक्षण वाढवताना योग्य प्रक्रिया पाळली गेली नाही, पण तो GR आजही महाराष्ट्रामध्ये लागू आहे. सध्याचं काय राजकारण यामध्ये सुरू आहे? मनोज जरांगे पाटलांची मागणी ऐकून वंजारी नेत्यांचा हा तीव्र विरोध त्यांनी दर्शवला. बाळासाहेब सानप जे जय भगवान महासंघाचे प्रतिनिधी आहेत, हा समाजघात आहे असं ते म्हटलेले आहेत. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार ते म्हणाले, जर 1994चा GR रद्द करणार असाल तर मग मराठा आरक्षणाचा GR देखील रद्द करा.
वंजारी समाजाला टार्गेट करण्याचं काम तुम्ही केलंय, परंतु वंजारी समाजाने कधीही आजपर्यंत तुम्हाला टार्गेट केलं नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाला केलं नाही. माझी विनंती आहे की आपण अशा पद्धतीचे वक्तव्य करू नका, नसता समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि जे काही होईल त्याला जरांगे पाटील जबाबदार असतील.
वाटेकरी दुसऱ्यांना केलं जात आहे, अशा प्रकारची तीव्र भावना ओबीसी बांधवामध्ये आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीमध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच मागणी करणार आहोत की 2 सप्टेंबरचा GR आपण रद्द करा. त्याचे परिणाम फार वाईट होत आहेत, एकही नोकरी शिल्लक राहणार नाही, आरक्षणही राहणार नाही आणि सगळ्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल.
आणि या सगळ्यांमुळे संघर्ष अधिकच गुंतागुंतीचा झालाय. मूळ प्रश्न आता राहतोय, 1994चा GR खरंच चुकीचा होता का? तो रद्द झाला तर OBC VJNT समाजावर काय परिणाम होणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामधून मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळणार आहे का?
1994चा जीआर हा फक्त एक सरकारी आदेश नाहीये, तर महाराष्ट्राच्या समाज रचनेला बदलणारा एक निर्णायक टप्पा होता. आज जरांगे पाटलांनी तो रद्द करण्याची मागणी केली खरी, पण हा वाद आता आरक्षणापुरता मर्यादित राहिलाय का? तर नाही, तो महाराष्ट्राच्या सामाजिक संतुलनाला, जाती जातींमधल्या नात्यांना आणि येणाऱ्या राजकारणालाही हादरवणारा ठरू शकतो. आपल्याला या 1994च्या जीआरबद्दल काय वाटतं? आपल्या मनातही अनेक प्रश्न किंवा अनेक मुद्दे या संदर्भामध्ये असतील, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा news18 lokmat.